मुक्त झाल्यानंतर आपले सरकारकडे काय मागणी आहे आणि ही मागणी आज तुम्ही ज्या मागणीसाठी या ठिकाणी एकवटलेले आहेत ती मागणी आज पूर्ण होईल का, काय वाटतं तुम्हाला?
मी सोलापूर जिल्ह्यातून आलेलो आहे, ST महामंडळ सोलापूर. मी आणि बरेच प्रशिक्षणार्थी. माझं नाव आहे योगेश चौगुले. आम्ही ST महामंडळामध्ये वरिष्ठ लिपिक म्हणून प्रशिक्षण घेतलेलं आहे. 6 महिन्याचा कार्यकाळ प्रशिक्षण घेऊन पुन्हा 5 महिन्याचे एक्सटेन्शन वाढल्यानंतर 6 + 5 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाला आहे. आज 1.5 महिना झाला प्रशिक्षणाचा पूर्ण आमचा कालावधी संपलेला आहे आणि सगळे प्रशिक्षणार्थी सुशिक्षित बेरोजगार झालेलो आहोत. त्यासाठी आम्ही THANE ला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या निवासस्थानी आंदोलनाला उपस्थित राहिलो आहे मोठ्या संख्येने सोलापूर जिल्ह्यातून ST महामंडळ. आमचे एकच मत आहे maharashtra शासनाला की कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा. आम्ही म्हणत नाही की परमनंट नोकरी द्या. जोपर्यंत या प्रमाणपत्राचा उपयोग कुठं होणार? बरं, ते प्रमाणपत्र पण अजून म्हणजे प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे, प्रमाणपत्र पण अजून त्याचं डिक्लेरेशन केलेलं नाही आहे. मग एक बाजूनं सरकार म्हणतं की हे प्रमाणपत्र घेऊन बाहेर तुम्ही जावा. बरं, कुठं जायचं? बरं, त्या आस्थापनामध्ये जे प्रशिक्षण घेतलेलं आहे दुसऱ्या आस्थापनामध्ये ते प्रमाणपत्र गायब होणार का? तिथली कामाचे स्वरूप वेगळं असणार आहे. बरं, ह्या ज्या ठिकाणी आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे 11 महिने, त्या ठिकाणचं आपल्याला जवळजवळ 90% माहीत झालेलं आहे. आपण तिथलं कार्य म्हणजे कामाचं स्वरूप सुद्धा माहीत झालेलं आहे आणि काम पण केलेलं आहे. तुटपुंजी पगारामध्ये 6,000, 8,000, 10,000मध्ये ह्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षण घेऊन काम केलेलं आहे. प्रशिक्षण घेऊन बरं, प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळणं ही सरकारने दिलेली घोषणा होती. त्या ठिकाणी 4.5चा मुद्दा 9 जुलै 2024चा GR आहे, त्याच्यामध्ये म्हणलेला आहे 4.5चा मुद्दा की आस्थापनाला अधिकार दिलेले आहेत की कायमस्वरूपी रोजगार यांना देण्यात यावा, रोजगार देण्यात यावा, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती प्रशिक्षणार्थ्यांना घेण्यात यावं किंवा मुदतवाढ देण्यात यावी, 11-11 महिन्याचा कार्यकाळ करण्यात यावा. ही आमच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांची मागणी आहे. कारण सर्व प्रशिक्षणार्थी सुशिक्षित बेरोजगार आहेत, पोस्ट ग्रॅज्युएशन शिकून बसलेले आहेत, 5-5 पदव्या घेऊन बसलेले आहेत, स्किलचेच कौशल्याचे पूर्ण कौशल्य म्हणजे टायपिंग्स वगैरे कॉम्प्युटर सगळे कोर्सेस झालेले आहेत. सध्या ते सुशिक्षित बेरोजगार आहेत. सरकारने त्यांना आता उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यासाठी त्यांनी काळी दिवाळी साजरी करण्यासाठी THANEमध्ये मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत प्रशिक्षणार्थी.
ठीक आहे सर, आपली जी काही मागणी आहे ते सरकारकडे आपण मांडताना या ठिकाणी विविध आंदोलनं केलेली आहेत, परंतु अद्याप या आंदोलनाची किंवा ज्या उपोषण किंवा जे आमरण उपोषण सांगलीमध्ये झालं त्या आंदोलनाची उपोषणाची दखल अद्याप त्यांच्यामार्फत घेण्यात आली नाही.
हो.
परंतु या THANEमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या दालनासमोर किंवा बंगल्यासमोर आपला हा आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाची दखल घेण्यात येईल का?
हो, घ्यावं लागेल. maharashtra शासनाला आमची व सर्व प्रशिक्षणार्थ्यांची विनंती आहे कळकळीची की त्यांना आता उपासमारीची वेळ आलेली आहे. सरकारने त्यांच्यावर काही ना काही एक्सटेन्शन वाढवून किंवा मुदतवाढ किंवा कायम रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा.
भलेच आमचं मत आहे की मानधनामध्ये दुप्पट वाढ करण्यात यावी, 6,000, 8,000, 10,000 ह्याच्यावरती सुद्धा मुलांनी 9 वाजता हजर होऊन संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मन लावून प्रशिक्षण घेऊन काम केलेलं आहे तिथे. आता ते 2 महिने झालं त्यांचं प्रशिक्षण कालावधी संपलेला आहे आणि सुशिक्षित बेरोजगार झाले आहेत. त्यांना आता त्याच आस्थापनामध्ये ज्या ठिकाणी प्रशिक्षण घेतले त्यांना रोजगार तिथं उपलब्ध करून देण्यात यावा, ही maharashtra शासनाला सर्व प्रशिक्षण आमच्या प्रशिक्षणामार्फत विनंती आहे शासनाला.
धन्यवाद सर. निश्चितच आपल्या मागण्या या ठिकाणी सरकार मान्य करेल आणि त्या प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपुढे सादर करताना नेतृत्व देखील या ठिकाणी खंबीरपणे उभे आहे.